The empower her foundation या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या हिरकणी योजनेचा शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, the empower her फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संदीप नुलकर, सचिव प्रसिद्ध प्रसिद्ध सिने दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी, कोषाध्यक्ष ऋषिकेश अत्रे व संचालिका रूपाली शिंदे आगाशे उपस्थित होते. संस्थेच्या हिरकणी योजनेअंतर्गत यावर्षी गायत्री रावडे, दिया दिघे आणि पियुषा पांडव या तीन मुलींना कायमस्वरूपी शैक्षणिक शिष्यवृत्ती दिली जाणार असून त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होईपर्यंत त्यांच्या सर्वांगीण विकासावर काम केले जाणार आहे. या मुलींना डॉक्टर माशेलकर यांच्या हस्ते स्वीकृती देण्यात आली.
हे फार मोठं पाऊल आहे भारताच्या भविष्यासाठी, कारण जसं म्हटलं जातं की भविष्यातील भारत हा दोन पायावर चालला पाहिजे, एका पायावर तो चालू शकत नाही, धावू शकत नाही, स्पर्धा करू शकत नाही. आणि म्हणून स्त्रीला बलवान करणं, सक्षम करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी ही जी संस्था संदीपजींनी उभी केलेली आहे, ही एक मुलांना मदत पण मुलींना मदत पण करणार आणि दिशाही दाखवणार, त्यांचं बोट धरून त्यांना पुढे नेणार, कळलं की नाही. आणि आयुष्यामध्ये गरिबी असल्यामुळे कुणीही मागे राहण्याचं काही कारण नाही आहे. शिक्षणाच्या जोरावर ते आपलं भविष्य घडवू शकतात. हा याच्या ह्याच्यामधली जी ही मोठी भावना आहे, माझ्या मते ही सर्वात महत्त्वाची आहे.
तुम्ही सांगा एम फॉर फ्युचर, थोडं सांगा. M is equal to F.
ह्याच्यामध्ये असं आहे की अनेक वेळा आपण इक्वेशन्स वेगवेगळी पाहतो. मग न्यूटन्स लॉ असतो, आईन्स्टीन्स लॉ असतो. तर माझ्या मते सर्वात मोठं इक्वेशन म्हणजे E equal to F, education equal to future. कारण जर तुम्हाला शिक्षण असलं तर तुम्ही भविष्य बनवू शकता. जसं माझ्या बाबतीत मला जर जर स्कॉलरशिप मिळाली नसती, मी पुढे शकू शकलो नसतो, तर आज तुम्ही माझी मुलाखत इथे घेतली नसती. पुढे जा जाण्याचं कारण म्हणजे शिक्षण होतं. आणि म्हणून शिक्षण देऊन त्यांना सक्षम करणं, त्यांचं भविष्य घडणं हे माझ्या मते महत्त्वाचं आहे.
एम्पॉवर हर हा उपक्रम जो आहे त्याच्या अंतर्गत आमचा मानस असा आहे की नुसतंच शिक्षणासाठी मदत न करणं, त्याच्या पुढे जाऊन लोकांना, मुलींना आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करणं हा या खरं ह्याचा ध्येय आहे. कारण खूप अशा संस्था आहेत, लोकं आहेत जे शिक्षणासाठी मदत करतात, पण शिक्षणाचा प्रश्न सुटून खऱ्या अर्थाने प्रश्न सुटत नाही. कारण खऱ्या अर्थाने प्रश्न सुटण्याकरता मुलगी स्वावलंबी होणं, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होणं, तिला जॉब मिळणं, ती जॉबसाठी तयार होणं, या बाकी काही गोष्टींची मदत लागते. तर ही सगळी मदत आम्ही या संस्थेमार्फत करणार आहोत.
आता पण किती मुली जोडल्या गेल्या त्या संघात?
आता हे आपलं पहिलं वर्ष आहे आणि आत्ताच संस्था सुरू झाली आहे. या तीन मुलींच्या माध्यमातून आम्ही कामाला सुरुवात करतोय. इथून पुढे दरवर्षी जसा काही निधी उभा राहील आणि जसं काही आपल्याला शक्य असेल त्याच्याप्रमाणे तीन ते तीस इतक्या मुली दरवर्षाला आपण ह्याच्यामध्ये जोडून घेणार आहोत. दरवर्षी अर्ज येत राहतील, त्या अर्जातनं आपण त्यांची निवड करून दरवर्षी नवीन म्हणजे जूनमध्ये, दर जूनमध्ये नवीन आपण बॅच घेणार आहोत.
ग्रामीण मुलींसाठी काही विशेष?
ह्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरातले असा फरक न करता ज्यांना गरज आहे अशा सर्व मुलींना अर्ज करण्याची मुभा आहे. त्याच्यामध्ये अपंग मुली, अनाथ मुली या सगळ्यांना आपण समाविष्ट करून घेणार आहोत.
या मदतीचं काही ठराविक म्हणजे स्वरूप किंवा फक्त शिक्षणासाठी किंवा पुढे जाऊन काय नोकरी बिकरी करण्यासाठी काय मदतीचं स्वरूप काय आहे?
मदतीचं स्वरूप असं राहील, आमची इच्छा अशी आहे की ह्यांना आम्ही एका अर्थाने दत्तक घेतल्यासारखंच, आर्थिकदृष्ट्या दत्तक घेतल्यासारखंच आमचा त्यात प्रयत्न असणार आहे. म्हणजे नुसतं शिक्षण असं नाही तर आपल्या घरातल्या मुलींना जे काही मिळतं ते सर्व या मुलींना मिळावं. त्याच्यामध्ये शिक्षण तर आलंच, पण मार्गदर्शन हा एक भाग आहे. दुसरा भाग त्यांचं काही कोणाला खेळात आवड असेल, चित्रकलेत आवड असेल, या आवडी मारल्या जातात साधारणतः, तर त्याही मारल्या जाऊ नये, सगळ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. त्यामुळे सगळ्या अर्थाने त्यांच्या मानसिक स्वास्थ्य, आरोग्य या दृष्टीने सुद्धा त्यांना काही लसीकरण असेल, सगळ्या प्रकारची मदत होईल जी आमच्या मुलींना होते आमच्या हातातनं आई वडील म्हणून तीच त्यांना होईल असं.
म्हणजे याच्यात माझ्या क्षेत्राचा कितपत संबंध आहे मला माहिती नाही. संदीप हा माझा खूप चांगला मित्र आहे आणि क- तो मे मला असं वाटतं की आपण कुठल्याही अम, अ, कार्याला अ, काहीतरी मदत करण्यापेक्षा जास्त आपण माणसाकडे जास्त बघतो. तर संदीप हा चांगला माणूसही आहे आणि तो नक्की अ, मनापासून जे करणार आहे ते प्रयत्न करणार आहे, काम करणार आहे. तर मला त्याला जितकं सपोर्ट करता येईल तितकं करायचं आहे. आणि अ, त्यानिमित्ताने अम, ह्या एम्पॉवर हरमुळे आता मला वाटतं एका वेगळ्या कामाशी जोडलं गेलो आहे त्याच्यामुळे, अ, तर हे पण पूर्ण मनापासून आणि प्रामाणिकपणे करेन असं मला वाटतंय.
धन्यवाद.
आगाशे. आता मी आणि संदीप एकत्र बास्केटबॉल खेळायचो, त्यात तशी माझी ओळख झाली त्याच्याशी. आणि जेव्हा त्यांनी हे डिसाईड केलं की हे फाउंडेशन काढायचं आहे, सो आम्ही भेटलो अँड तो मला म्हटला की would you like to be a part of it. आता मी ओव्हरऑल आपल्या आपल्या इंडिव्हिज्युअल परीने जे काय जमतं ते मी ॲक्च्युली जास्त करून प्राणीप्रेमी आहे. मी जास्त प्राण्यांसाठी बरंच करते, स्ट्रे डॉग्स असो, स्ट्रे कॅट्स असो, एटसेट्रा ऑल. पण ऑलवेज तो एम्पथी नावाचा जो भाग आहे ऑलवेज विथ मी. आणि लाईक डॉक्टर माशेलकर सेड की कम्पॅशन वाट कम्पॅशनेट वाटणं एखाद्या गोष्टीबद्दल आणि त्याच्याबद्दल काहीतरी करणं ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. सो मला तर असा काहीतरी प्लॅटफॉर्म पाहिजेच होता की where I could you know give back to the society, because after a certain point you know there is not much that you can do. So the best thing is if you तुम्ही कोणाची मदत केली तर त्यांनी आपल्याला पण समाधान होतं आणि then you can see the fruits also. Like Doctor Mashelkar kept saying की you know करायला पाहिजे ते, that is very important. So ह्या भावनेनी जेव्हा संदीपनी मला अप्रोच केलं आणि तो म्हटला तुला चालेल का, would you like to be a part of this, so मी म्हटलं की of course yes, this is what I was looking for. आणि त्या म्हण त्यामुळे मी इथे आलेली आहे. आणि जसं संदीपने मेन्शन केलं की वेन जेव्हा पुरुष लोक असतात अशी संस्था रन करतात तेव्हा थोडंसं कुठेतरी दडपण येऊ शकतं बायकांना, मुलींना etcetera. So obviously a female face definitely makes a difference. आणि मग म्हणून मग मी हा रोल ॲक्सेप्ट केला. या.